नमस्कार मंडळी, आता लवकरच आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन होणार आहे. बाप्पा घरी येणार म्हटल्यावर सगळ्यांना प्रश्न पडतो, बाप्पाच्या नैवेद्यासाठी रोज काय नवनवीन पदार्थ बनवायचे. तर आज आपण अगदी 30 मिनिटात तयार होणारी मंदिरांमध्ये मिळणारी सात्विक रुचकर महाप्रसादाची थाळी घरच्या घरी तयार करणार आहोत. या थाळीशी सगळ्यांच्याच काही ना काही आठवणी नक्कीच जोडलेल्या असेल. आम्ही सुद्धा लहानपणी मंदिरात मस्त पत्रावळीमध्ये हा महाप्रसाद खाल्लेला आहे. तोच महाप्रसाद आज आपण घरच्या घरी बनवतोय. इथे आपल्याला एक वाटण करायचं आहे. हे वाटण 2 पदार्थांसाठी असेल. खलबत्त्यामध्ये मी अर्धी लहान वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलंय, 1 ते 1.5 इंच आलं, 3 हिरव्या मिरच्या. हे वाटण मी ठेचून करणार आहे. लवकर ठेचून व्हावं म्हणून मी थोडंसं मीठसुद्धा घातलंय. तुम्ही हवं तर हे वाटण मिक्सरला पाणी न घालता जाडसर वाटून करू शकतात, पण ठेचलेल्या पदार्थांची चवच न्यारी, म्हणून म्हटलं आज ठेचूनच करूया. छान असं जाडसर ठेचून घेतलं. इथे पातेल्यामध्ये 3 चमचे तेल गरम केलंय, त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची, नाहीतर कडवट लागते. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 2 हिरव्या वेलची, 1 चक्रफूल, 4 काळी मिरी आणि 5 लवंग घेतले. मंद आचेवरती काही सेकंद हे मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे यांचे फ्लेवर तेलामध्ये उतरतात. त्यानंतर आता आपण ओलं खोबरं, मिरची आणि आल्याचं वाटण करून घेतलंय, ते 2 चमचे वाटण यामध्ये घालायचं आहे. तुम्ही लसूण या महाप्रसादात वापरणार असाल तर तुम्ही लसूणसुद्धा ठेचून घेतला तरीही चालेल. आणि कांदा घालायचा असेल तर वाटणाआधी कांदा थोडासा परता आणि मग वाटण घाला. वाटण परतत असताना कढीपत्ता घालायचा आहे. आता हे वाटण छान मिरची आल्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. लो मीडियम फ्लेमवर वाटण इथे छान परतून घेतलं. आता भाज्या घालायच्या. 3 ते 4 चमचे भिजवून घेतलेला सुका वाटाणा आहे, याची चव खूप छान लागते यामध्ये. एक शिमला मिरची मध्यम अशी चिरून घेतली आहे. शिमला मिरची नको असल्यास स्किप करू शकतात, पण याने चव खूप छान लागते. एक गाजर साल काढून असे 1 इंचचे उभे लांब पातळ काप केलेले आहे. 6 ते 7 तोंडली आहे, ज्यांचे एकाचे 4 भाग करून घेतलेले आहे. एक लहान वाटी भरून फ्लॉवरची फुलं आहे. ही फुलं खूप मोठी नाही आणि खूप लहान नाही, अशी मध्यम करायची. त्यानंतर 7 ते 8 ओल्या खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेतले. एक मोठ्या आकाराचा चिरून घेतलेला टोमॅटो आणि एक साल काढून चिरून घेतलेला बटाटा आहे. या सगळ्या भाज्या वाटणामध्ये मसाल्यात एकजीव करायच्या. 2 मिनिटं मध्यम आचेवर परतून घ्यायच्या. भाज्या 2 मिनिटं परतून झाल्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटं वाफ द्यायची. भाज्यांना 5 मिनिटं वाफ दिल्यानंतर मस्त अशा भाज्या तयार झाल्या. 5 मिनिटं वाफ दिली की भाज्या थोड्याशा शिजल्या जातात आणि पुढे पटकन शिजतात. मस्त कलरफुल भाज्या दिसताय. आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता यामध्ये पावडर मसाले घालायचे. अर्धा लहान चमचा हळद, हिंग, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गोडा मसाला. गोडा मसाला नसेल तर गरम मसाला घालू शकतात. लाल तिखट आवडीप्रमाणे कमी करू शकतात, जास्त करू शकतात, कारण आपण इथे हिरवी मिरचीही वापरलेली आहे.
आता लो मीडियम फ्लेमवर भाज्या 1-2 मिनिट मसाल्यांसोबत परतून घेऊ, म्हणजे यांच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर मुरले जातील. भाज्या परतताय तोपर्यंत पहा, या कपने 1 कप रोजच्या वापरातला जुना तांदूळ मी फक्त स्वच्छ धुवून बाजूला ठेवला होता. जेव्हा वाटण करायला घेतलं ना, फक्त त्याआधी तांदूळ स्वच्छ धुवून बाजूला ठेवला, पाण्यात भिजवायचा नाही. या कपने 1 कप तांदूळ होता तर बरोबर 3 कप मी इथे पाणी घेणार आहे. माझ्याकडे असलेला हा तांदूळ जुना आहे, याला बरोबर तिप्पट पाणी लागतं, म्हणून मी 1 कप तांदळासाठी 3 कप पाणी घेते. तुमच्या तांदळाला किती पाणी लागतं त्यानुसार तुम्ही घेऊ शकतात, किंवा तांदूळ थोडासा नवीन असेल किंवा कमी पाणी लागत असेल तर 2.5 कप पाणी घातलं तरीही चालेल. इथे मी 3 कप पाणी घातलंय. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर आपण धुवून घेतलेला तांदूळ यामध्ये घालणार आहोत. पाण्याला व्यवस्थित उकळी आली, धुवून बाजूला ठेवलेला तांदूळ यामध्ये घालायचा. आता हा रोजच्या वापरातला कोलम आहे म्हणून मी फक्त धुवून बाजूला ठेवला, पाण्यात भिजवला नाही. पण तुम्ही बासमती तांदूळ वापरणार असाल तर त्याला 45 मिनिटं पाण्यात भिजवून घ्या आणि मग उकळीमध्ये पाणी घालताना फक्त तांदळाच्या दुप्पट घाला. तांदूळ घातल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. तांदूळ घातल्यामुळे पाण्याची उकळी गेली आहे, पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तांदूळ घातल्यानंतर मीठ घातलं की आपल्याला मिठाचा अंदाज अगदी योग्य येतो. छान अशी उकळी येऊ द्यायची. या पद्धतीने मसाले भात केला ना, अगदी मंदिरात महाप्रसादात मिळणाऱ्या मसाले भाताची चव घरच्या घरी मिळते. मसाले भात करताना ना गोडा मसाला वापरायचा, त्याने चव छान लागते. उकळी आल्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं हा भात शिजू द्यायचा. 7 ते 8 मिनिटांनंतर आपण झाकण काढून एकदा तळापासून मिक्स करू आणि परत 7-8 मिनिटं वाफ देऊ, म्हणजे 15-16 मिनिटात मसाले भात तयार होतो. तर मंडळी 7 ते 8 मिनिटं मी मंद आचेवर झाकण ठेवून हा भात शिजवला. एक 80% शिजलाय, पाणीसुद्धा अगदी थोडंच राहिलंय. तळापासून 7-8 मिनिटांनंतर झाकण काढून एकजीव केलेला आहे. आता यावर झाकण ठेवून परत 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर वाफ देऊ. मसाले भात होतोय तोपर्यंत आपण चमचमीत रस्सा भाजी तयार करून घेऊ. आलं, मिरची आणि खोबऱ्याचं वाटण आपलं तयारच आहे. त्यानंतर मी एक सुका पावडर मसाला मिक्सरच्या भांड्यात तयार केलाय. यामध्ये मी 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशेप घेतली. यांना मिक्सरला जाडसर वाटून घेतलेली आहे. आता रस्सा भाजी करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलंय, मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की तयार करून घेतलेलं खोबरं, मिरची आणि आल्याचं वाटण घालायचं. तुम्हाला ओलं खोबरं नको असेल तर फक्त मिरची आल्याचं वाटण घातलं तरीही चालेल. त्याचसोबत आपण जो पावडर मसाला तयार करून घेतलाय तो घालायचा. हा पावडर मसाला घालून एकदा ही रसाभाजी करून पहा, अप्रतिम चवीची होते. आता हे वाटण आपल्याला मंद आचेवरती छान सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचंय, म्हणजे आलं मिरचीचा कच्चापणा सुद्धा निघून जाईल.
साहित्य छान परतून घेतलं. आता पावडर मसाले घालायचे. एक मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा चाट मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद. लाल तिखटचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, कारण हिरवी मिरचीसुद्धा आहे. चाट मसाला नक्की घाला, याने चव खूप छान लागते. पावडर मसाले घालताना गॅस कमी ठेवायचा म्हणजे करपत नाही. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा मस्त लालबुंद पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. व्यवस्थित एकजीव करायचं आणि लो मीडियम फ्लेमवर 1 मिनिटभर परतून घेऊ, म्हणजे मसाले छान परतले जाईल आणि टोमॅटोसुद्धा थोडासा मॅश होईल. इथे पाहू शकतात मिनिटभर छान परतलं, टोमॅटो मॅश झालाय आणि तेलसुद्धा सुटलंय. आता हे वाटण थोडंसं बाजूला करायचं आणि तिथे चमचाभर बेसन पीठ घालायचं. हे बेसन पीठ तिथे थोडंसं व्यवस्थित परतून घ्यायचं, नंतर मसाल्यामध्ये एकजीव करायचं. बेसन पीठ घातल्याने रसाला छान एकसंधपणा येतो आणि रसा मस्त मिळून येतो, भाजी चवीला छान लागते. बेसन पीठ घालूनही मिनिटभर आपण परतून घेऊया, म्हणजे बेसन पिठाचा कच्चापणा दूर होईल. बेसन पीठ घातल्यानंतर मिनिटभर परतलं आणि एकसंध असं छान वाटण तयार झालं. यामध्ये अर्धी लहान वाटी पाणी घालायचं, एकजीव करून तेल सुटेपर्यंत परतायचं. 2 ते 3 मिनिटं लागेल. तेल सुटेपर्यंत नक्की परतून घ्या, तरच या भाजीची चव खूप छान लागते. लो मीडियम फ्लेमवर 2-3 मिनिटं तेल सुटेपर्यंत परतलं आणि घरात घमघमाट पसरलेला आहे. एकतर मसाले भात होतोय आणि या मसाल्याची चव अजून मस्त लागते, याचा सुद्धा वास घरभर पसरलेला आहे. आज आपण उकडलेल्या बटाट्याची रसाभाजी करतोय. 4 बटाटे उकडून साल काढून घेतले, असे हाताने जाडसर मॅश करून यामध्ये घालायचे. तुम्ही हवं तर सुरीने असं जाडसर चिरून तुकडेसुद्धा करू शकतात, पण थोडेसे असं मॅश केले ना तर या रसाभाजीची चव मस्त लागते. एकसारखं एकजीव करून घ्यायचं, जास्त करायचं नाही कारण बटाटा उकडलेला आहे, लगदा व्हायला नको. यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालायचं. ही उकडलेल्या बटाट्याची रसाभाजी तुम्हाला किती दाटसर पातळ करायची आहे त्यानुसार पाणी घालू शकतात. हिला पुरीसोबत आपण सर्व करणार आहोत, पुरीसोबत खूप छान लागते. साधारण 1.5 ते 1.75 ग्लास इथे मी पाणी घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकतात. छान एकजीव करायचं, बटाटा खूप जास्त मॅश करायचा नाही, जाडसर फोडी ठेवायच्या. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त अशी दणदणून उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला उकळी आल्यानंतर मंद आचेवर झाकण न ठेवता 5 ते 6 मिनिटं आपण हिला उकळून घेऊया. भाजी आपली उकळते तोपर्यंत पहा मसाले भात इथे तयार झालाय. इतका जबरदस्त सुगंध येत होता मंडळी, आणि खाल्ल्यानंतर ना परफेक्ट ती चव होती जी मंदिरामध्ये मिळते. गोडा मसाला नक्की वापरा, गोडा मसाल्याने मसाले भाताची चव छान लागते. सुका मटार शिजलेला आहे म्हटल्यावर भाज्या तर शिजलेल्याच असेल. यामध्ये कोथिंबीर घालायची, एकजीव करायचं आणि गॅस बंद करायचा. गरमागरम मसाले भात वाढण्यासाठी तयार आहे. तुम्ही हवं तर या स्टेजला ओल्या नारळाचा चवसुद्धा 2-3 चमचे यामध्ये घालू शकतात.
मसाले भात तयार झाला. 5 ते 6 मिनटं बटाट्याची रस्सा भाजी आपण उकळून घेतलेली आहे. चमचमीत हीच भाजी तयार झाली. यासोबत आपण गरमागरम पुऱ्या सर्व करणार आहोत. महाप्रसादाची ही सगळ्यांच्याच आवडीची थाळी तयार झाली. चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी, गोडामध्ये ही रसरशीत दाणेदार बुंदी आहे. गोड बुंदीची रेसिपी मी कालच भरपूर टिप्ससोबत दाखवलेली आहे, तिची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. मसाले भात आहे म्हटल्यावर गोड बुंदी तर असायलाच हवी. गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या. पुऱ्यांची रेसिपी बऱ्याच वेळेला दाखवली म्हणून आज यामध्ये दाखवली नाही. आणि हा चमचमीत मसाले भात, ताटामध्ये मसाले भात, त्यामध्ये थोडीशी बुंदीची सरमिसळ होते. खाताना 2-3 दाणे बुंदीचे तोंडामध्ये येतात, अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा ही गोड बुंदी, मसाले भात, बटाट्याची भाजी आणि पुरीचा महाप्रसाद एक दिवस तरी बाप्पासाठी नक्की करून पहा. गणेशोत्सव स्पेशल ukadiche modak, talaniche modak, ही बुंदीची रेसिपी, गौरी गणपती विशेष फराळाचे पदार्थ, सगळ्या रेसिपी मी दाखवल्या. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. या गोड बुंदीची रेसिपी कालच दाखवलेली आहे, नक्की पहा. कशी वाटली आजची ही महाप्रसादाची थाळी तुम्हाला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक जरूर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.